पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठांना, आदरणीय मुख्याध्यापक महोदय आणि माझे प्रिय शिक्षक, तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वातंत्र्याच्या या पवित्र दिनी आज मी माझे विचार तुम्हा सर्वांसमोर मांडण्यासाठी आलो आहे. आज देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्षे पूर्ण झाली आहेत आणि या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या सर्व लढवय्यांना आम्ही सलाम करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारताला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळाली. या मान्यतेसाठी देशाच्या सेनानींनी सर्वस्वाचा त्याग केला आहे. स्वातंत्र्याचा हा उत्सव प्रत्येक घरात आणि प्रत्येक संस्थेत दिसत असला तरी राष्ट्रीय स्तरावर हा कार्यक्रम दिल्लीच्या लाल किल्ल्यावर आयोजित केला जातो. या दिवशी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्याच्या तटबंदीवरून देशातील जनतेचे जनतेला अभिवादन स्वीकारतात आणि ध्वजारोहण करतात. यानंतर पंतप्रधान देशाला संबोधित करतात आणि भाषण देतात. भाषण ऐकण्यासाठी लोक लाल किल्ल्यावर गर्दी करतात. तसेच पंतप्रधानांनी लष्कराच्या जवानांना सलामी दिली. आर्मी बँड ऑन हा खास दिवस अधिक सुंदर बनवतो. मित्रांनो, आपण सर्व मिळून तिरंग्याला सॅल्यूट करून स्वातंत्र्याचा हा सण साजरा करूया आणि सर्व क्रांतिकारकांच्या बलिदानाचे स्मरण करूया. शेवटी मी तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद. जय भारत, जय हिंद. जाता जाता म्हणेन, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी माझा देश घडविला.